नमस्कार, हे आहे Janmitra News नेटवर्क. आपण पाहत आहात Janmitra News. पुणेकरांना पाहायला मिळणार लंडन ब्रिज आणि युरोपियन स्ट्रीट. डी.जे. अम्युजमेंट प्रस्तुत महाराष्ट्रात प्रथमच पुण्यामध्ये London bridge European street exhibition भरवण्यात आले आहे. दरवर्षी नवनवीन संकल्पना घेऊन आले आहेत, ज्यामध्ये लंडनचा ब्रिज आणि युरोपियन स्ट्रीट हे हुबेहूब चित्राच्या माध्यमातून पाहावयास मिळणार आहे आणि लंडन ब्रिजवरून जाण्याची संधी उपलब्ध करून देण्यात आली आहे. येथील शिवगोरक्ष ग्राउंड, कात्रज, कोंढवा रोड, पुणे या ठिकाणी पाहावयास मिळणार आहे, अशी माहिती जयप्रकाश, जयराज आणि रवी नायर यांनी दिली. शुक्रवार दिनांक एकोणावीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजता याचे उद्घाटन माननीय नगरसेवक प्रकाशभाऊ कदम यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. यावेळी प्रमुख पाहुणे असतील. चित्रांच्या माध्यमातून विद्युत रोषणाई करून युरोप सिटी उभी करण्याचा प्रयत्न करण्यात आला. या ठिकाणी लहान मुली ते सर्व वयोगटातील लोक धमाल मस्ती आणि मनोरंजन करणार आहेत. Giant wheel, Columbus, dragon train, break dance, मोठा पाळणा इत्यादी मध्ये आनंदानं राईड करू शकणार आहेत. तर मुलांसाठी pedal boat, jumping, mini train इत्यादी अनेक मनोरंजक राईड्स आहेत. घरगुती वस्तू, क्रीडा उपकरण, कूलिंग भांडे, मुलांसाठी खेळणी आणि तयार कपडे हे सर्व एकाच छताखाली पाहण्याची आणि खरेदी करण्याची संधी या प्रदर्शनाच्या माध्यमातून मिळाली आहे. शिवाय पुस्तकांचा स्टॉलही आहे, ज्या ठिकाणी डिस्काउंटमध्ये पुस्तके खरेदी करता येणार आहेत. याचबरोबर स्वादिष्ट खाद्यपदार्थ, snacks, popcorn, cotton candy, Solapuri panipuri chaat, Ooty chilli, bhaji, cold drinks, ice cream, chilli gobi, मिरची भजी खाण्यास मिळणार आहेत. शिवाय सेल्फीही काढता येणार आहे. तरी पुण्यामध्ये प्रथमच आलेल्या या नगरीस पुणेकरांनी अवश्य भेट द्यावी, असे आवाहन संयोजकांनी केले आहे. तसेच शुक्रवार दिनांक एकोणावीस नऊ दोन हजार पंचवीस पासून दररोज सायंकाळी पाच ते रात्री दहा वाजेपर्यंत हे प्रदर्शन पाहायला मिळणार आहे.
में प्रोग्राम चलते आ रहा है. पहले आया था अपना कोल्हापुर, उसके बाद में सांगली, सांगली के बाद बारामती. उसका चौदह फंक्शन है सर अभी इधर का. इसलिए फंक्शन के लिए आप लोगों का सहयोग से ऊपर अपना एक पूरा प्रोग्राम चलता है. इसलिए आप अपने को थोड़ा सहयोग दिया तो अपना काम आगे बढ़ता है.
या ठिकाणी पत्रकार परिषद घेण्याचा उद्देश एवढाच की प्रथमच पुण्यामध्ये लंडन ब्रिज एक्झिबिशन आणि युरोपियन स्ट्रीट हे आलेलं आहे. जे अशा प्रकारचं आहे की या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला खरोखर आपण पर बाहेर देशात गेलोय याचं फिलिंग इथं आल्यानंतर येतं. आता आताच्या काळामध्ये तरुण पिढीला वगैरे सेल्फी पॉईंट खूप महत्त्वाचा झालेला आहे आणि या ठिकाणी आल्यानंतर त्यांचीच प्रचंड. दिनांक एकोणीस नऊ दोन हजार पंचवीस पासून आपल्या कात्रज या ठिकाणी लंडन ब्रिज आणि युरोपियन स्ट्रीट हे भव्य असं प्रदर्शन भरलेलं आहे. याचं भरणा भरवण्यामागचं कारण असं आहे की पूर्ण लहानापासून वयोवृद्धापर्यंत लोकांना याचा आनंद घेता यावा, याचा लाभ घेता यावा, या दृष्टिकोनातून एक बाहेर देशातलं फिलिंग इथं यावं या का यापोटी डी जे अम्युजमेंटचे सर्वेसर्वा यांनी याचं संकल्पना मांडली आणि ते वास्तवात आणून कात्रज या ठिकाणी गो शिव गोरक्ष ग्राउंड मैदानात आजपासून संध्याकाळी पाच वाजल्यापासून ते रात्रीच्या दहा वाजेपर्यंत दररोज हे सर्वांसाठी खुलं राहणार आहे. तरी याचा सर्वांनी लाभ घ्यावा आणि याचा आनंद लुटावा एवढंच या निमित्ताने इथं सांगितलं. या लंडन ब्रिज युरोपियन स्ट्रीटचं एक्झिबिशनचं उद्घाटन आज सायंकाळी सात वाजता माननीय ज्येष्ठ नगरसेवक प्रकाशभाऊ कदम व काही मान्यवर यांच्या हस्ते होणार आहे. तरी याची कृपया नोंद.